नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. दरम्यान मला हलक्यात घेणाऱ्यांचं सरकार मी पाडून टाकलं अशा पद्धतीचं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे? मला जेलची धमकी देऊ नका, मी चळवळीतून आलोय, मला जेलमध्ये टाकायला तसं मनगट पाहिजे आणि जेल पण तितकं मजबूत पाहिजे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
या सगळ्या योजना यांची चौकशी करणार आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकणार. सांगा बरं, तुम्ही त्यांचं सरकार येऊ देणार? आणि ते म्हणाले म्हणजे जेलमध्ये कोणाला टाकणार? अरे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. अरे मी तर मला कसले धमक्या देताय? असल्या पोकळ धमक्यांना घाबरत नाही मी. आणि असं माझ्या आंदोलनातून मी आलोय, हे संघर्षातून इथपर्यंत पोचलोय. मला तुम्ही लाईटली घेतलं म्हणून तुमचं सरकारच पाडून टाकलं मी. टांगा पलटी, घोडे फरार. एवढा लाईटली घेऊ नका मला.